तर मित्रांनो, पुण्याच्या कल्याणनगर भागातील porsche car अपघाताचं प्रकरण राज्यासह देशभरात आता चांगलंच पेटलेले आहे. तर या प्रकरणातील अनेक धागेदोरे समोर येत असतानाच आता अग्रवाल कुटुंबियांशी संबंधित एक जुनी अंडरवर्ल्डशी जोडली गेलेली घटनासुद्धा चर्चेत येते, ज्यामध्ये अल्पवयीन आरोपीचे आजोबा म्हणजेच विशाल अग्रवाल यांचे वडील सुरेंद्र अग्रवाल यांनी छोटा राजनला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते अजय भोसले यांच्या हत्येची सुपारी दिली होती. सुदैवाने या हल्ल्यातून तेव्हा अजय भोसले बचावले होते. तरी घटना पाहिली तर 2009 साली ही घडली होती. त्यामुळे मग अशात ही संपूर्ण घटना काय, तर मग याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अजय भोसले यांनी एबीपी माझाला प्रतिक्रिया दिलेली. तर या प्रतिक्रियेत त्यांनी 2009 सालची ही संपूर्ण घटना सांगितली. खरं तर 2009 साली वडगाव शहरी मतदारसंघामधून शिवसेनेच्या तिकिटावरून मी आमदारकीसाठी उभा होतो. तर या निवडणुकीच्या अगोदरपासूनच माझे राम अग्रवालशी मैत्रीचे संबंध होते. त्यावेळेस निवडणुकीच्या वर्षभर अगोदरपासून छोटा राजनचे माझ्या फोनवर धमकीचे फोन यायचे, असं अजय भोसले यांनी सांगितलं. तर अजय भोसले हे पुढे म्हणाले, अग्रवाल भावंडाचे मालमत्तेवरून वाद सुरू होते. 1000-1200 कोटींचा काही व्यवहार होता. तर राम अग्रवाल सुरेंद्र अग्रवालला पैसे देत नव्हता. त्यावेळेस सुरेंद्र अग्रवालने छोटा राजनला माझ्या हत्येची सुपारी दिली होती. तर अजय भोसले माझ्या भावाचा खास मित्र आहे, तोच त्याला सगळं सपोर्ट करतो, म्हणून त्याने मला मारायची सुपारी दिली होती, असं अजय भोसले यांनी सांगितलं. तर मग निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर त्या दिवशी सकाळी 10 ते 10:30 वाजता जर्मन बेकरीजवळ माझ्यावर गोळी झाडून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, ज्यामध्ये सुदैवाने आम्ही बचावलो होतो. त्यानंतर आम्ही हल्लेखोरांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुन्हा त्यांनी वळून आमच्यावर पुन्हा एकदा गोळीबार केला. त्यावेळी गोळी थेट काचेच्या आरपार येऊन माझ्या मित्रांच्या छातीत घुसली होती. तर या घटनेचा तपास त्यावेळी बंद गार्डन पोलीस करत होती, असं अजय भोसले यांनी स्पष्ट केलं. तर दरम्यान पाहिलं तर या घटनेत ज्यावेळेस वर्षभरानंतर या हल्ल्यातील आरोपीला अटक झाली तेव्हा आरोपींनी सुरेंद्र अग्रवालने छोटा राजनला हत्येची सुपारी दिल्याची कबूल दिली होती. आणि ज्यावेळेस छोटा राजनला अटक झाली त्यावेळी त्याची सगळी केसेस CBIकडे वर्ग करण्यात आली. तर ही केस आमची CBIमध्ये आमच्या सगळ्यांशी साक्ष नोंदवण्यात आलेली आहे. तसेच या प्रकरणात सुरेंद्र अग्रवालला अटक झाली पाहिजे होती, पण अजूनसुद्धा त्यांना अटक झाली नाही. तसेच या हल्ल्या प्रकरणात 8 आरोपी आहेत असं देखील अजय भोसले यांनी सांगितलं. त्यामुळे ते पुन्हा एकदा प्रकरण उजेडात आलं असून पोलिसांनी पुन्हा एकदा सुरेंद्र अग्रवाल यांची चौकशी ही सुरू केलेली. दरम्यान वेदांतचं प्रकरण पाहिलं तर 18 मे रोजी वेदांत अग्रवालने दारूच्या नशेत प्रचंड वेगामध्ये porsche car चालवली होती आणि अपघातात दोघांचा मृत्यू हा झाला होता. तर याच प्रकरणी वेदांतला अटक करण्यात आली होती, ज्यानंतर 15 तासातच ते सुटकासुद्धा करण्यात आली होती. ज्यानंतर त्याला जामीन हा देण्यात आला होता आणि कोर्टाने त्याला फक्त 300 शब्दात निबंध लिहायला सांगितले होतं. तर मग यावरच बराच संताप हा व्यक्त केला जातोय.
ज्यामुळे आता हे प्रकरण राज्यासह देशभरात सुद्धा चांगलंच पेटलेलं आहे. अशा त्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तसेच नेमका अपघात कसा घडला त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.